शेळी प्रामाणिक आहे. शेळी मालकाला वर काढणारी जात तेवढी शेळी आहे. शेळीपासून माणसाचं चांगलं आहे, त्याला प्रगती होती. प्रत्येकानं शेळी ही कुठली बी तुम्ही पाळा, मी म्हणत नाही बिटलची पाळा, ज्याला जी जी आवड आहे ती पाळावा.
शेळीचे हे महत्त्व जाणून सोलापूरच्या पंढरपूर तालुक्यातील सुस्ते या गावातील तानाजी नागटिळक पारंपरिक शेळीपालनाचा जोडधंदा करत होते. त्यांनी हळूहळू देशी शेळ्यांबरोबरच इतर प्रजातीच्या शेळ्या आणायला सुरुवात केली. यातून बीटल शेळी ही अधिक फायदेशीर असल्याचा त्यांना अनुभव आला.
माझ्याकडे शेळ्या पहिल्या एक 4-5 देशी होत्या. देशी शेळ्या तर परवडत होतं त्याचे बी. त्याचे एक परत नाद लागला की आपल्याला एक कोठा शेळी आणली. कोठा शेळी एक 20,000ला आणली. तिच्यापासून मी एक बिटलच्या बोकडाकडून भरून आणली 2017ला. मग त्याच्यापासून ती शेळी देशी शेळीची पिल्लू आणि बिटलच्या शेळीचे पिल्लू एक दिवशी दोन्ही शेळ्या येल्या तर देशी शेळीचं पिल्लू होतं आहे 3 महिन्यात 14, 13, 14 किलो होतं आहे. आणि बिटलचं पिल्लू जे होतं आहे ती 30 किलो, 32 किलो, 28 किलो अशा रेंजमधली होते. तर मग त्यातून मला नाद लागला त्या बिटलच्या शेळीचा.
विविध ठिकाणी फिरून त्यांनी 2 बीटल शेळी खरेदी केल्या. या 2 शेळ्यांपासून आज त्यांच्या गोठ्यात तब्बल 25 शेळ्या आहेत.
मी असं फिरलो जरा बारामती, इंदापूर, दौंड, काठेवाडी हे असं तिकडे फिरलो. फिरून तिकडून एक शेळी मी एक 2 शेळ्या आणल्या 20-20 हजाराच्या. 20 हजाराच्या शेळ्या आणल्या आणि त्या शेळीपासून एक बोकड झाला बिटलचा. बिटलचा बोकड झाल्यानंतर त्या बिटलच्या बोकडापासून त्याची उत्पत्ती देशीला काय त्या बिटलचीला काय अशी एक वाढत गेली. वाढत गेल्यानंतर मी 3-4 शेळ्यापासून जवळजवळ आज एक 25-30 शेळ्या केल्या.
पारंपरिक देशी शेळ्याच्या तुलनेत बीटल बोकडाचे वजन झपाट्याने वाढतं. त्यामुळे देशी बोकडांच्या तुलनेत बीटलचे बोकड अधिक किमतीला विकलं जाते.
3-4 महिन्यात पिल्लू 20,000, 22,000, 18,000, 25,000पर्यंत माझं 3-4 महिन्याचं पिल्लू जातं. आणि देशीचं जात नाही एवढ्या किमतीला पिल्लू. देशीचं त्याच्याबरोबर असलं तर एक 10,000च्या 9,000 वर काय जात नाही पिल्लू.
बीटल शेळीची वैशिष्ट्ये काय, ही शेळी दूध किती देते हे महत्त्वपूर्ण माहिती देखील जाणून घेऊयात.
तोतापुरी एक 2 आहे त्या. आणि तोतापुरीचं बी त्याचं तोंड, नाक, कान अशी एकदम ठेवून चांगली आहे त्याची. आणि बिटलची शेळी अशी आहे की तिला दूध जास्त आहे.
आणि शेळी आहे गरीब, ती काय शेळी म्हणजे अशी मारामारी करत नाही, काय नाही. 2 लिटर, 1.5 लिटर, 3 लिटरपर्यंत शेळी दुधाला उतरते. 2 किलो, 3 किलो होते तिला, किंवा एखादं एक एक बी होतं, त्याचं काय सांगू शकत नाही. तर चांगली शेळी सांभाळली तर चांगली उत्पन्न आहे.
शेळीपालन व्यवसायात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळ्यांसाठीचा चारा. बीटल शेळ्यांना कोणत्या प्रकारचा चारा दिला जातो, चाऱ्याच्या वेळा काय असायला हव्यात, चारा किती द्यावा हे देखील सविस्तर जाणून घेऊयात.
चारा मी दशरथ घास आहे, 10 गुंठला आहे, मेथी घास एक 10 गुंठ आहे, कडवळ मका, आपला निफेडचा घास, गुरा, जेवढं गाई म्हशीचं जे चारा आहे तेवढा मी कुट्टी करून शेळीला टाकतो. सकाळी एक हरभरेच बुसकाट एक ती 30 किलो टाकतो सकाळ सकाळ. आणि तिथून एक 10 वाजता एक वली वैरण द्यायची आणि संध्याकाळी 4 ते 5 वाजता ते त्यातलं झाडून काढायचं, दावणीतलं बायका करते सगळं. आणि त्यात मका, गोळीपेंड आणि मका टाकतो. दुसऱ्या ह्याच्यावरती काहीसुद्धा करत नाही. आणि शेळी आजारी पडत नाही. शेळीला पोट भरून वैरण पाहिजे, तिला कमी वैरण टाकायची नाही. जास्त जेवढी जादा टाकेल तेवढं खाती, उठती, बसती, चालूच असते तिचं. तिचं काय तिचं रोगाचं प्रमाण कमी आहे. शेळीला जेवढी वैरण जास्त घालल तेवढं तिला रोगाला बळी पडत नाही. जेवढी शेळीला वैरण कमी पडली की तिच्या पोटाला तिला ती शक्ती त्याची कमी होती. तर तिला वैरण बरोबर पाहिजे आणि खाली वैरण कधी टाकायची नाही तिला. अशी वर बांधणं, दावणीत टाकणं, ही तिला असं केलं पाहिजे. ती खा नाही तर बस. आणि पाण्याचं संगमन मी आताच एक 2 बकेट ठेवायची. 2 बकेट ठेवले की तिथं मनान जाऊन पाणी पिते त्या, उठते त्या, बसते त्या.
आज देशात बेरोजगारीचे प्रमाण अधिकाधिक वाढतंय, नोकऱ्याचे प्रमाण देखील घटलंय. या स्थितीत नोकरीची वाट न बघता बेरोजगार तरुणांसाठी शेळीपालन हा व्यवसाय वरदान ठरणार असल्याचे तानाजी नागटिळक यांना वाटतंय.
जी फिरणारी नवीन पिढी जी आहे त्यांनी एकत्र येऊन एक 5-10 पोरांनी असं नवीन नोकरी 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 तर मिळतच नाही त्या. आणि उगाच त्याला उगाच पुढारी मागं फिरायचं नोकरी, मग त्यांनी कुठं कारखान्यावर लावायचं, कुठं 10,000 9,000 द्यायचं, ते बी पगारी होत नाही त्या. त्याच्यापेक्षा एक 5-10 शेळ्या सांभाळल्या, 2 म्हशी सांभाळल्या, मुरा म्हशी तुम्ही घ्या, त्याच्यापासून चांगला आहे आणि वैरण लय लागत नाही.
Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.